नम नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणी सोमवार या विशेष दिवसामागचं महत्त्व. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शुद्धतेचा महिना. या महिन्यातील प्रत्येक सोमवार भगवान शंकराला अत्यंत प्रिय असतो. पौराणिक मान्यतेनुसार याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि त्यातून निघालेले हलहल विष भगवान शिवांनी पिऊन सृष्टीचं रक्षण केलं. म्हणूनच श्रावण महिन्यातील सोमवारी भ उपवास, पूजा, अभिषेक, रुद्राभिषेक करून शंकराला प्रसन्न करतात. श्रावणी सोमवारला काय केले जाते तर सकाळी लवकर उठून स्नान करून सफेद कपडे परिधान केले जातात आणि मंदिरात जाऊन घरी किंवा घरी शिवलिंगावर दूध, बेलपत्र, जल, धुतरा, अनेक फुले फुले वाहून पूजा केली जाते. ओम नमः शिवाय हा जप सातत्याने केला जातो. काही ठिकाणी विशेष सोमवार व्रत देखील वाचली व्रतकथा देखील वाचली जाते. असे मानले जाते की श्रावणी सोमवार केल्याने मनोकामना पूर्ण होतात, विवाहातील अडथळे दूर होतात आणि आरोग्य लाभते. खास करून महिलांसाठी हे व्रत खूपच शुभ मानलं जातं. अनेक स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्य टिकवण्यासाठी हे व्रत करतात. तर मित्र मैत्रिणींनो, या पवित्र श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिव नामस्मरणात तल्लीन होऊन आपलं जीवन शिवमय करूया. हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणत दिवस आनंदात घालूया. तर चला भेटूया असेच एका नवीन भक्तिमय व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि देवाची भक्ती करायला विसरू नका. धन्यवाद.